नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, आले, ज्वारी, हळद आणि शेवगा बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या भावाला सध्या चांगला आधार मिळतोय. देशातील बाजारात सोयाबीनची आवक सरासरीपेक्षा कमीच आहे, तर दुसरीकडे उठाव मिळतोय. यामुळे दरात सुधारणा दिसून आली. बाजार समित्यांमध्ये सरासरी 4200 ते 4500 रुपये भाव मिळतोय. बियाणे सोयाबीनचा भाव 5500 ते 6000च्या दरम्यान आहे, तर प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव 4850 ते 4950 रुपयांच्या दरम्यान आहेत. सोयाबीनचे वाढलेले दर मागील 4 दिवसांपासून टिकून आहेत. पुढील काळातही सोयाबीनच्या दराला चांगला आधार राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात आल्याचे दर मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. आल्याची बाजारातील आवक काहीशी सुधारली असली तरी उठावही चांगला आहे. थंडीमुळे आल्याला उठाव असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या मुंबई आणि पुणे बाजारांमध्येच आल्याची आवक चांगली दिसतीये, तर आल्याला गुणवत्तेप्रमाणे सरासरी 3000 ते 4000चा भाव मिळतोय. आल्याची बाजारातील आवक पुढील काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे, तर महिनाभरानंतर आवकेत सुधारणा होऊ शकते असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात ज्वारीचे दर मागील महिनाभरापासून टिकून आहेत. बाजारातील ज्वारीची आवक कमी झालेली आहे, तर ज्वारीला उठावही मिळतोय. सध्या राज्यात ज्वारीला गुणवत्ता आणि वाणानुसार दर मिळतोय. मालदांडी ज्वारी पुणे आणि मुंबईत 5 ते 6 हजाराने विकली जाते, तर इतर बाजारांमध्ये 3000 ते 4500 रुपये दर आहे. दादर ज्वारी 3000 ते 3500 रुपयांनी विकली जाते. शाळू ज्वारीलाही 3000 ते 3500 रुपये भाव मिळतोय. पांढऱ्या ज्वारीला 3500 ते 4000चा भाव मिळतोय. ज्वारीचे दर पुढील काही दिवस टिकून राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात हळदीला सध्या मागणी आहे. मसाले उद्योगाकडून आणि निर्यातीसाठीही मागणी असल्याने दरालाही आधार आहे. तसंच बाजारातील हळदीची आवक सध्या सरासरीपेक्षा कमी आहे, त्यामुळे दर पातळी टिकून आहे. सध्या देशात हळद सरासरी 14,000 ते 16,000 रुपयांनी विकली जाते. मुंबई मार्केटला 20,000 ते 22,000चा भाव मिळतोय, तर हिंगोलीत 15,000च्या दरम्यान दर मिळतोय. रिसोड आणि वसमत मार्केट 14,000 ते 15,000च्या दरम्यान आहे. बाजारातील हळदीची आवक पुढील महिनाभरानंतर वाढण्याची शक्यता आहे. याचा परिणाम दरावर दिसू शकतो असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात शेवग्याची आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे शेवग्याला चांगला उठाव आहे. यामुळे दरात चांगलीच वाढ पाहायला मिळाली. काही बाजारांमध्ये 1 किंवा 2 क्विंटलची आवक होऊन दर विक्रमी दिसत आहेत. आज पुण्यातील मोशी मार्केटला केवळ 1 क्विंटलची आवक झाली आणि 35,000चा भाव मिळाला. पुणे मार्केटला 11,000 ते 15,000 रुपये भाव आहे, तर मुंबई मार्केटलाही 15,000 ते 17,000चा दर मिळतोय. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दर तेजीतच राहतील असा अंदाज शेवगा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.